या सत्काराच्या वेळेला व्यासपीठावर अन्य व्यक्तिगत सत्कार करण्यासाठी कोणीही कृपया येऊ नये. आम-, आभार प्रदर्शनाच्या नंतर प्रभाकरजी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, त्यावेळेला अन्य सत्कार स्वीकारले जातील. अधिकृत जाहीर केलेल्या या दोन संस्था सोडून अन्य कोणीही व्यक्ती अथवा संस्थेनं आता सत्कार करण्याकरता व्यासपीठावर कृपया येऊ नये. बाकीचे सर्व व्यक्तिगत आणि संस्थांचे सत्कार आभार प्रदर्शनानंतर स्वीकारण्यासाठी प्रभाकरजी देशमुख व्यासपीठावर थांबणार आहेत.
की तुम्ही प्रशासन करताना अधिकार तुमचा वापरा, तुमची कामं करा, त्या सगळ्या गोष्टी करत राहा. पण हे सगळं करत असताना समाजामध्ये आणि जीवनामध्ये दुसरे असे काही प्रश्न असतात, घटक असतात, ते काहीतरी देशासाठी समाजाच्यासाठी काहीतरी करून दाखवण्याच्या संबंधीचा प्रयत्न असतात, त्यांनाही लक्ष केंद्रित करण्याच्या संबंधीची खबरदारी घेतली पाहिजे. आणि ती सामाजिक जाण ही अखंडपणाने त्यांनी ठेवली याचा आनंद हा तुम्हाला मला सगळ्यांना आहे. आणि त्यामुळंच आज आपण या ठिकाणी उत्तम रीतीने काम करू शकतो. मी नेहमी सांगतो की मला प्रशासनामधल्या लोकांचा पाठिंबा मिळाला. व्यक्तिगत माझ्या स्टाफवर ज्यांनी काम केलं त्याचे अनेक लोक आहेत. हे स्वतः होते, मला आठवते प्रमोद माने म्हणून होते, हल्ली कुठे आहेत कोण असतो. त्याच्यानंतर कोकाटे म्हणून होते, ते पब्लिक सर्व्हिस कमिशनचे अध्यक्ष होते, राजे होते, अजित निंबाळकर होते. आणि या सगळ्या अशा अनेक लोकांनी प्रशासनामध्ये माझ्या व्यक्तिगत स्टाफवर काम केलं. आणि ते काम करत असताना तो मंत्री किंवा मुख्यमंत्री किंवा केंद्राचा मंत्री याचं त्याच्यावरच्या जबाबदारीत तो यशस्वी झाला पाहिजे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी व्यवस्थित होते, ते सामान्य माणसापर्यंत पोचू शकते, हे पाहण्याच्याबद्दलचं काम मंत्री किंवा मुख्यमंत्री निर्णय घेतो, पण नंतर त्या निर्णयाची काय वासरत लागली ही पाहण्याच्यासाठी निगराणी ठेवणारे आणि त्या निर्णयाच्या आणि ज्याच्यासाठी निर्णय घेतला त्या घटकाच्या संबंधी आस्था असलेला हा अधिकारी जर त्या ठिकाणी असेल तरच ते निर्णय शेवटच्या माणसापर्यंत पोचू शकतात. आणि त्या प्रकारची भूमिका घेणारे हे सगळे अनेक अधिकारी मला मिळाले, याचा मला अतिशय आनंद आहे.
आणि त्यामुळेच मलाही स्वतःला काही ना काहीतरी करता आलं. लोणवड्यासारखं लहानसं गाव, दुष्काळी गाव, माण तालुक्यातलं गाव, तिथून एक व्यक्ती येते काय, कष्टाने शिकते काय, इथल्या ॲग्रिकल्चर कॉलेजमधून पदवीधर होते काय. आणि माझा एक अनुभव आहे प्रभाकर, की ज्याच्यामध्ये मी प्रशासनामध्ये जे अधिकारी पाहिले, जे बी एस सी ॲग्री होऊन महसूल सेवेमध्ये आले, त्यांचं काम अधिक असतं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण स्थानिक लोकांचे प्रश्न हे त्या सगळ्यांना अधिक समजतात, कारण त्यांची नाळ ही त्या खेड्यातल्या माणसाची जुळलेली आहे. आणि म्हणून त्यांच्या समेत त्यांनी काम केलं, त्या शिक्षणातून ते पुढे आले, ते अधिकारी हे केव्हा यशस्वीच होतात आणि त्याचं त्या त्यांच्याकडून सेवा ही चांगल्याच पद्धतीने होते. याच्याबद्दल मला स्वतःला माझा व्यक्तिगत अशा प्रकारचा अनुभव आहे. आणि म्हणून तुम्ही कृषी महाविद्यालयातनं शिक्षण घेतलं, प्रशासकीय सेवेमध्ये आलात, अगदी खालपासून माझी खात्री आहे की तुम्हाला तलाठ्याच्या सज्जावर तलाठी म्हणून सुद्धा काम करावं लागलं असेल. कारण हा जो I S किंवा डेप्टी कलेक्टर किंवा हे जे होतात त्यांना महिना पंधरा दिवस तलाठी म्हणून काम करावं लागतं, मग सर्कल भाऊसाहेब म्हणून त्याला काम करावं लागतं, नंतर मग काय ॲडिशनल मामलेदार काय त्यांना म्हणतात, काहीतरी ती मामलेदारची पोस्ट त्यांना बघावं लागते, मग डेप्टी कलेक्टर, मग पुढं काय असेल नसेल तर. आणि म्हणून जो खालपासून येतो, फार तलाठ्याचा सज्जा तिथं बसून ज्यांनी काम केलं त्याला त्या शेवटच्या माणसाच्या यातना करत असतात. आणि तुम्ही लोक सगळे महसूल खात्याच्या प्रशासकीय यंत्रणेतनं तिथून आलेला आहात, त्यामुळं अशा पार्श्वभूमीच्या अधिकाऱ्यांच्याकडून लोकाभिमुख प्रशासनाची शासकांची जी अपेक्षा असते त्याची पूर्तता ही निश्चितपणानं होते. आणि त्याचं उत्तम उदाहरण तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही. आपण सगळेजण त्यांना शुभेच्छा देऊ मनापासूनच्या, त्यांनी काम करत राहावं. जे मगाशी सांगितलं, काही लोक सांगत होते, बापट साहेब सांगत होते, पतंगराव सांगत होते, आणखीन रामराजे काय सांगत होते. मीच विचार करायला लागलो, माझ्या डाव्या बाजूला रामराजे होते आणि उजव्या बाजूला देशमुख होते. म्हणलं की आता ही जोडी मला ठीक दिसते साताऱ्याच्या दृष्टीने. उद्याच्याला सातारचं राजकारण करण्याच्यासाठी इकडे एक आणि इकडे एक या दोघांच्या पाठीशी शक्ती उभी केली तर सातारा पुन्हा एकदा महाराष्ट्रात चमकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सातारकरांना मी विनंती करतो की तुम्ही लक्षात ठेवा मी काय म्हणतो, आणि त्या पद्धतीनं तुमच्या सगळ्यांचं सुद्धा त्याला साथ मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माण तालुक्यातील माण गौरव समितीने आज या ठिकाणी गौरव समारंभ आयोजित केला होता.
आदरणीय पवारसाहेब, गिरीश बापट साहेब, जानकर साहेब, त्याचबरोबर राज्याचे राज्य राज्यमंत्री शिवतारे साहेब, छत्रपती संभाजीराजे असेच अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. गेल्या चौतीस वर्षाच्या कालावधीमध्ये वाटचाल करत असताना जे काही चांगलं काम करता आलं त्याच्यामध्ये लोकांशी कायमची नाळ जोडून जे बदल करता आले, काही ठिकाणी खूप चांगलं यश लाभलं, त्या सगळ्यांचा सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उल्लेख केला.
ही चिन्ह लगेच
खरं तर अशा प्रकारचं सामाजिक काम करावं असं मला नेहमी वाटतं आणि सेवानिवृत्ती झाली तरी पुढच्या काळामध्ये शिक्षण, जलसंधारण आणि स्किल डेव्हलपमेंट या कामामध्ये यापुढेही लक्ष द्यायचं आणि अधिक चांगल्या पद्धतीनं काम करायची माझी इच्छा आहे. आणि त्यानुसार आमचं माणदेश फाउंडेशन आणि इतर सर्व लोकांना बरोबर घेऊन पुढं जायचा माझा विचार आहे. सर्वांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. मनापासून सर्वांना धन्यवाद देतो.
आम्ही असं समजत नाही की देशमुख साहेब हे खरं सेवानिवृत्त झालेले आहेत. खरं देशमुख साहेबांचं कार्य इथंच थांबणार नाही आहे, तर त्यांना इथून पुढेही त्यांना शिक्षण, पाणी आणि रोजगार हमी ह्याच्यामध्ये काम करायची फार इच्छा आहे आणि इथून पुढे ते त्याच्यात काम करत राहणार आहे. तर आम्ही ह्याला फक्त निरोप समारंभ न म्हणता त्यांचा गौरव समारंभ असा म्हटलेला आहे. गौरव समारंभ ह्या कारणाने, कारण त्यांनी ज्या त्यांचं पस्तीस वर्षाची कालावधी होती त्याच्यामधल्या अकरा पोस्टिंगमध्ये प्रत्येक वेळेस एक नवीन कार्यक्रम त्यांनी राबवला. ते एकमेव असे अधिकारी आहेत ज्यांना भारतातलं जे Prime Minister's Award for Public Administration, Excellence for Public ॲडमिनिस्ट्रेशनचं जे अवॉर्ड आहे, सर्वोत्कृष्ट पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमधलं जे अवॉर्ड आहे ते दोनदा मिळालं आहे. असे ते एकमेव ऑफिसर आहेत. त्याच्याशिवाय त्यांचं प्रेसिडेंटचं ई गव्हर्नन्स अवॉर्ड असेल, ॲग्रिकल्चरमधलं सगळ्यात हायेस्ट स्टेचरचं दिलेलं कृषी कर्मण अवॉर्ड असेल, अशा पद्धतीचे त्यांना निरनिराळ्या त्यांना प्रत्येक वेळेस सन्मानित केलेलं आहे. आणि आता निवृत्त झाल्यानंतरही ते शांत बसणार नाहीत. इनफॅक्ट त्यांच्यामध्ये जी ऊर्जा आहे, आम्हाला यंगस्टर्सना पण लाजवणारी ऊर्जा आहे, एवढ्या फास्ट पद्धतीने ते पळतात आणि इथून पुढे पण त्यांचं समाजकारण, पाणी, शिक्षण आणि रोजगार हमी, स्किल डेव्हलपमेंट ह्याच्यावर सदैव सतत राहणार आहे.
मी भगवान वाघोले, माण गौरव समितीचा एक सदस्य.
आम्ही माण गौरव समितीच्या वतीने देशमुख साहेबांचा गौरव समारंभ आयोजित केला. या गौरव समारंभासाठी साहेबांनी ज्या ठिकाणी कामाला सुरुवात केली, कुर्डवाडी कुर्डवाडी पंढरपूर, बारामती, कोल्हापूर, मुंबई, पुणे या ज्या भागात काम केलं त्या त्या भागातून त्यां त्यांना मानणारे, त्यां त्यांच्यावर ज्यांचा प्रभाव आहे असे खूप लोक ह्या कार्यक्रमाला आले. कमीत कमी दीड ते दोन हजार लोक आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाला पवारसाहेब आवर्जून आले, कारण साहेबांनी जे पवारसाहेबांच्या सानिध्यात काम केलं ते काम पवारसाहेबांना सुद्धा एक अतिशय आदरणीय काम वाटतं साहेबांचं. साहेब अतिशय तळमळीने गोरगरीब सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचतात आणि नेहमी जमिनीवर पाय ठेवून चालतात. ते किती वरच्या पदावर गेले तरी त्यांना कधी अहंकार नाही किंवा अहंभाव नाही. सर्वसामान्य कुटुंबामधल्या प्रत्येक गरीब गोरगरिबाची त्यांना खूप जाणीव आहे आणि त्याच्यामुळे ह्या गोरगरिबांची कामं करून त्यांनी खूप गोरगरीब माणसांचा दुवा मिळवलेला आहे आणि तो दुवा हा त्यांची खूप मोठी श्रीमंती आहे आयुष्यातली.